अगं जरा दूर हो तिच्यापासून, ती वांझ हाय बाय. गावची पाटलीण आपल्या सुनेला सांगत होती. सुनबाई पदर सावरत काहीतरी घाणेरडं हाताला लागू नये असं वागत रस्त्यातून बाजूलाच झाली. वांझ हा शब्द ऐकताच मनातल्या भावना दुखल्या मालूच्या आणि ती देवाला फूल न वाहताच निघून आली. रडरड रडली आणि तिच्या पोटात जरा कळ आली. लगेच लक्षात आलं तिच्या आणि हाही महिना लाल झाला म्हणून. ती ओक्साबोक्शी परत रडत होती. गेल्या 20 दिवसांपासून वेशीवरच्या रायजाबाईने सांगितल्याप्रमाणे रोज पिवळे फूल वाहत होती गावच्या देवीला आणि आज तिने वाहिले नव्हते. तोच कळा येऊन पाळी आलेली. या विचारानेही त्रास झाली होती. माह्या नशिबानं काय केलं कोणाचं कोण जाणे माय. सारे देव पुजून झाले आता. कोणाचाच देव काही धावून येत नाही माह्यासाठी. पाटलीणबाईच्या पोराचं आत्ताच लग्न झालं नाय आणि ती पोटोशी बी हाय. मले का रे देवा 12 वर्षापासून वनवास देतं रे देवा. आता तरी पाव. लोकं माले वांझ म्हणतात. नाही सहन होत रे मला. जीवाच्या अंकात करून मालू रडत होती. आज ती जेवलीही नव्हती. दिवसभर कुठंतरी बघत बसली होती. संध्याकाळ झाली होती. पक्षी किलबिल करत होते. सहज डोकावलं तर शेजारणीची शेळी अंगणातील झेंडूचं पान खात होती. तिथंच कोंबड्या बाहेर टाकलेली डाळ-भात होता. सकाळपासून घरातून बाहेर न निघाल्याने अंगणात कचरा झाला होता. अंगणातल्या चिंचेच्या झाडाची पानं पडली होती. क्षणभर त्या चिंचेच्या झाडाकडे बघत म्हणाली, माया अंगणात हायस तू, पण कवा मले खायची इच्छा होईल? गावातल्या नवीन नवीन नवऱ्या येऊन घेऊन जातात, पण म्या तुले नुसती पाणी टाकत राहते. विचारातच होती तर गाईचं हंबरणं कानावर पडलं आणि लगेच भानावर आली. व माय, माया चॅनलनं तर चाराच टाकला न्हाय हो. बिचारी दोन जीवाची ओरडून राहिली कवाची. जशी उठली तसंच तिच्या पोटात परत जोरात कळ आली. जरा पोटाला हात लावत बाहेर आली. शेजारणीच्या घराकडे बघत बाहेर आली. शेजारणीच्या घराकडे बघत जरा हळू आवाजात ओरडली. हुर हुर. काय माय हिच्या कोंबड्या माया घरचे दाणे खाऊन चांगल्या टुम होतात आणि अंडे ते खाते. मग विचारात पडत म्हणाली, बरं हाय बाई कोंबडीच्या जातीचं रोज अंडं देते. पिलं सांभाळून होत नाय तिले आणि मी कावा अशी. कंठ जरा अजूनच दाटला होता मालूचा तर अजून गाईचा हंबरडा सुरू झाला आणि चाऱ्याचं टोपलं घेऊन चायना गाईकडे ती निघाली. तिला बघताच चायना मिरवल्यागत करत होती. मालूने तिला चारा टाकला आणि तिला हाताने सावरत म्हणाली, पायजो माय, तू मायापासून दूर होशील. दोन जीवाची तू, तुलेही माया बाट लागलं. गावातल्या बायका तसंच बोलत्यात. लय वाईट वाटलेय आणि मले वांझ म्हणत सारं गाव मायीवत सावलीबिन सहज सहन नाय करत पोटुश्या बाया. आणि परत रडायला लागली. गावातल्या डॉक्टरने सर्व तपासणी करून तिला सांगितलं होतं की तिच्यात काहीच दोष नाही म्हणून. मग तेव्हापासून ती देवाला पुजायची. सासू तिला म्हणायची की तुला कुठलाच देव पावणार नाही. पण सासूचं म्हणणं तिला वाईट वाटायचं. 2 वर्षाआधी आधीच मालू तिच्या खोलीत रडत होती. पाळी सुरू झाल्यामुळे आणि नवरा वामन आणि आईत भांडणं सुरू होतं. आणि त्याच रात्री सासूबाई अचानक देवाघरी निघून गेल्या. तेव्हापासून मालूला कुणी सांभाळायलाही नव्हतं. आज तिला सासूबाईंची खूप आठवण येत होती. का कुणास ठाऊक. सासूबाई नेहमी त्या गावाच्या पलीकडल्या अनाथाश्रमात मुलांना खेळताना बघण्यासाठी रोज जात असत. आणि मालूला त्यांचंही वाईट वाटायचं की आपण त्यांना नातू नाही देऊ शकत. पण स्वतःला समजवायची की कुणाला उशीर होतो. आणि याच आशेने आज तिला 12 वर्ष झाली होती. मनात एक सल होती की सासू नातवाचं तोंड बघू शकली नाही. रात्री 7 वाजता वामन घरी आला. दारू पिऊन होताच. दिवसभर विकून उरलेली वांगी आल्या आल्या घरात फेकली आणि खाटीवर पसरला. मालू गुमान ती फेकलेली वांगी उचलायला बसली तोच तिची गोरीशी पाठ त्याला दिसली आणि तो मालूच्या मागे लागला. त्या दारूच्या आणि घामाच्या वासात मालू आणखीनच कासावीस झाली आणि ओरडली, दूर व्हा, नाही जमत मले, हात नका लावू मले, व्हा बाजूला. तिने असं म्हणताच वामन परत तिला ओढू लागला. काय व? तुय हमेशाच हाय, मले काही फरक पडत नाय. आणि त्याने तिचा पदर ओढला. ए चल, मला ज्ञान नको देऊ, नाही पाहिजे मला पोर-बीर, नुसती कटकट साली, घरभर कल्ला. आणि परत तिला बोचून बोलला, तू बंजर जमीन आहेस व, तुम्ही काही कूस उजळायची नाय, ये मले तुहा काय फायदा होऊ दे, बंजर साली, जबान चालवते, खानदान बंद करीन तुझं वालं. आणि त्याने तिचं काहीच ऐकलं नाही. ओढलं तिला आणि पार पदर रक्ताळून टाकला. क्षणात घोरायला लागला. मालूने स्वतःला सावरलं आणि झोपेची वाट बघत पडून राहिली. सकाळी उठताही येत नव्हतं तिला. वेदना असह्य होत होत्या पण काम करावं लागणार होतं. पहाटेच जाऊन चौकातल्या विहिरीतून दोन गुंड पाणी आणलं पिण्यासाठी, कारण जरा जरी तिला उशीर झाला आणि विहिरीवर बायका असल्या तर ती दूर उभी राहून तिचा नंबर येईपर्यंत वाट बघायची. पण कुणी तिला मधात घुसू देत नव्हतं आणि गावात त्याच विहिरीचं पाणी पिण्यासाठी गोड होतं. परत आज सासूची आठवण झाली तिला. सासू असती तर आपण तिच्या खोलीत गुमान झोपलो असतो आणि या नराधमापासून वाचलो असतो या विचाराने कंठ फुटत होता तिचा. निंबाची काडी तोंडात तोडली आणि दात घासत चूल पेटवत होती तोच तिला रात्रीचं स्वप्न आठवलं. स्वप्नात सासूने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि काहीच बोलल्या नाही. सूर्याचे किरण अंगावर पडले तशी ती स्वप्नाच्या अर्थाने मनात आनंदली.
सासूचा आशीर्वाद तसा स्वप्नांचा अर्थ घेत ती परत नवीन आशेने विचार करू लागली. पाळीचे दिवस संपले होते. वाटत होतं 12 वर्षाचा वनवास पुरा आता. या महिन्यात 12 वर्ष पूर्ण होईल लग्नाला. का कुणास ठाऊक तिला मनातच वाटत होतं की या महिन्यात ती नक्की पोटोशी राहील. रस्त्यावर खेळणारी मुलं बघून मनातच मुलाची कल्पना करत त्या मुलांच्या मागे धावायची. बाजारात मुलांचे कपडे बघायची. सुंदर सुंदर टोप्यांना आणि मोज्यांना हात लावायची. ओल्या मातीचा वास घेऊन बघायची. एखादी पोटोशी बाई रस्त्याने दिसली की मागून जाऊन तिच्या पाऊलखुणांवर पाय ठेवत चालायची या आशेने की तीही लवकर अशी कमरेला हात लावत चालावी म्हणून. आणि या जीवघेण्या वेदनेतून कायम बाहेर पडणार. ती वांझ नाही हे तिला सिद्ध करायला मिळणार या आशेने सुखावली होती. स्वतःला मालू प्रेग्नंट समजायला लागली होती. लोकांच्या सांगासांगी. आणि तिला आता हेही कळत होतं की काहीच दिवस असतात जेव्हा गर्भ राहू शकतो. मग आता तिला वामनची ओढ ताड काहीच वाटत नव्हती. शरीराला दुखत असलं आणि मनाला बोचत असलं तरी हवंच असायचं. बाळाच्या इच्छेने सर्व सहन होत होतं. प्रत्येक वेळेस तिच्या मनात आशा असायची. मी वांझ नाहीच ही धास्ती तिची कमी होत होती. घरात दुडूदुडू चालणारं बाळ स्वप्नात येत असायचं. मग मनात स्वप्नांचा महाल उभा करत विचारातच म्हणायची, म्या वांझ नाहीच राहिलं हा महिना मले, मग पायते म्या सारे माह्याशी मनाने बोलत्यात. सातव्या महिन्यातले म्या साऱ्यातले बोलवीन माह्या घरी. चल बाई, आत्तापासनंच कामाला लागते व माय. माया काही नवरा कामाचा नाय, काय बी करायचा नाय व माय. पाटलीणबाई बोलवले मला तिच्या नातवाच्या बारशाले. किती मजा येईल, माये सारे अरमान पुरे होत्याल आता. आणि ताडकन उठून कामाला लागायची. त्या दिवशी ती आनंदाने अंगणातल्या चिंचेच्या झाडाकडे बघत कोवळ्या हिरव्या चिंचा मोजत होती. बादलीभर विहिरीतून पाणी काढलं आणि चेहऱ्यावर झोकलं. तारेवरच्या लुगड्याच्या फडक्याने चेहरा पुसत घरात जाऊन स्वतःच तयार होण्याचं बोचकं आणि आरसा घेऊन अंगणात आली आणि तिथेच कंगव्याने केस विंचरत आनंदात बसली. वामन आज लवकर आला. तिला असं बघत म्हणाला, काय व कोणाले पायतस एवढा नट्टापट्टा करून राहिले? काय लफडं चालू हाय का व? नाही म्हटलं रोज अशी मरगळल्यावानी राहतेस ना, आज तुले काय व झालं?
चल चाय टाक मायासाठी. आली मोठी पावडर लाली लावणारी. मालू उठली. आज तिला स्वतःचा आनंद घालवायचा नव्हता. नवरा असाच असतो हेच समीकरण ती बघून होती. मग गुमान वेणीला रबर बांधत आत गेली. चुलीवर आधीच भात मांडला होता. वे बाहेर काढले आणि चहाचं पाणी ठेवलं. जवळच्या डब्यातून चमचाभर पत्ती टाकली. आता साखर टाकणार होतीच तर तोच चेहरा पुसत असलेल्या वामनला चुलीवर भाताचं गंज आणि शेजारी जेवणाचं ताट दिसलं. कोण आलं होतं व घरात माय? मागून कोणाले माया कमाईचं जेवाले घालतेस ताजं ताजं? मालूने चहा गाडला आणि कपबशी घेऊन उभी होती तोच वामनने चहाचा कप खाली आपटला. चहा गरम होता आणि मालूच्या पायावर पडला. भाजलं तिला. साडी वर गेली बघण्यासाठी तर वामनचं लक्ष तिच्या पायातल्या एका तोरडीवर पडलं. तोरडी कुटं हैव तुम्ही? आणि तो इकडे तिकडे बघू लागला. तोच त्याला तोरडी पलंगावर पडलेली दिसली. दुपारी मनातल्या विचारांना जगताना मालू घर साफ करत होती. पलंगावर उभी झालेली तेव्हा ती तिथे पडली होती. आता वामनने चुलीतली काडी उचलली आणि मालूला मारणं सुरू केलं. आवं नका मारू. असं म्हणत ती स्वतःला वाचवू लागली. तोच कुणीतरी धावून आल्यासारखं बाहेरून आवाज आला. अरे वामन, चालत नाही का रे? आज डाव खेळायचा हाय ना, सगळे जमले त्या वडाखाली. तुझ्या घरचा टोर्च घेऊन ये, मी ग्लास घेऊन निघतोच. वामनचा मित्र फाटकातून ओरडत होता आणि वामनने काडी फेकली. अरे आलो, कापडं बदलत होतो. आणि मग मालूचे केस पकडत म्हणाला, ए भावाने लफडं करायचं नाय आणि असलं तर निघाचं घरातून. तसंय तू काय कामाची नाय माझ्या, बंजर साली. चाय टोर्च शोध, मले जायचं हाय. रात झाले बघतो तुले. आणि तो टांगलेल्या शर्टातून पैसे काढून मोजू लागला. वामन घरात धिंगाणा करून निघून गेला होता आणि मालू स्वतःला जपत घर साफ करत होती. वामन तिच्यापेक्षा वयाने 10 वर्षं मोठा. गावात हिरोगिरी करतच मोठा झाला. ह्या पोराला टाप तिला छेड काढ हेच सुरू असायचं त्याचं. घरी 10 एकर शेती. मग वडिलांच्या मेहनतीच्या कृपेने लक्ष्मी नांदत होती घरात. एकटा एक आईच्या लाडाने वाया गेलेला. गावात रखू नावाची बाई नवीन राहायला आलेली. सुंदर देखणी होती आणि वामनने तिला पार प्रेमात पाडलं होतं. तिच्या घरच्या फेऱ्या करायचा. लागलीच तिच्या नवऱ्याची जवळच्याच जिल्हा परिषदेच्या शाळेत बदली झाली. मग नवरा घरी यायला वेळ होत होता आणि आला तरी तो खूप थकलेला असायचा. रखूची शारीरिक मागणी तो पूर्ण करू लागला.
शकत नव्हता. त्याने बऱ्याचदा रखूला म्हटलं की बदलीच्या गावी राहायला जाऊ नको जाऊ म्हणून, पण रखू अडकली होती वामनमध्ये. रखू आणि वामन दिवसभर रखूच्या घरी राहायचे आणि मजा करायचे. रखू वामनमध्ये एवढी गुंतली की तिला आता तिच्या नवऱ्याला सोडायचं होतं, पण भीतीपोटी ती वामनसोबत पळून गेली. गावात त्याच्या लफड्याची भारी चर्चा होती. पण 2 वर्षाने घरी परतली. तिने नवऱ्याची माफी मागितली आणि सांगितलं की वामनने पळवून नेलं होतं. तिचा नवरा साधाभोळा मास्तर. मग विरघळला आणि बायकोला नमला. वामनला शिवीगाळ करत बायकोला मिठीत घेतलं. रखू 2 वर्षभर वामनशी शारीरिक संबंध ठेवूनही ती पोटोशी झाली नव्हती. जे तिला हवं होतं त्याच्याकडून प्रेमाची निशाणी, ते तिला मिळालं
नव्हतं आणि गोष्ट तिच्या लक्षात आली. वामनवर तिने नको नकोसे आरोप केल्याने तोही चिडला आणि लफडं संपलं. रखूचा नवरा तिला घेऊन बदलीच्या गावी निघून गेला आणि 6 महिन्यात रखू पोटोशी राहिली. ही गोष्ट वामनच्या आईला कळली होती, पण त्यांनाही खात्री नव्हतीच आणि वामनला त्याच्या मर्दानगीवर खूप गर्व होता. मालू गावातल्या गरीब घरची मुलगी होती आणि तिच्या वडिलांना पैसे देऊन सासूने मुलाचं लग्न लावून दिलं होतं की तो सुधारेल, पण सुधारणा दिसत नव्हती आणि मालूची कूसही बसत नव्हती. सुनेकडून अपेक्षा होती सासूला, पण मनातल्या मनात खंत वाढत होती. त्यांची त्या दिवशी मुलासोबत झालेल्या बातचीतीत मनाने हाय खाल्ली होती त्यांच्या आणि मनातल्या मनात युद्धाने शेवटी मरण आलं होतं. आठवडा झाला होता. पाळीची तारीख जाऊन मालू रोज एक एक दिवस वाढतोय म्हणून खूप खुश होती. आता तिला भारी भारी आणि गरगरही वाटायला लागलं होतं. जेमतेम 10 दिवस वर झाले होते आणि तिला चिंच खाण्याची इच्छा झाली. अंगणात बसून मनसोक्त चिंचा खाल्ल्या आणि मग आम्ल वाढल्यामुळे उलट्याही झाल्या. उलट्या झाल्यामुळे ती झालंच होतं तिच्या पोटाला हात लावत दुपारी बोलत बसायची. तुह्या चाहुलीने वांजपण पुसलं माय. आता तू न मी मजेत राहू. तुया बाबाबीन सुधरल आता. त्याने बीन लढा लागलंच ना आता. लवकरच जाईल मी गावच्या सरकारी दवाखान्यात. तुया बाबाशी बोलायचं बीन हाय. पण 8 दिवस झालेत तुमे बाबा घरला आले नाय, तालुक्यात गेले ना गहू विकाय. लय गहू झाला यंदा. व माय तुझ्याच पायगुण होय रे. आता समदा ठीक होईल. आणि ती स्वतःला सावरत उठली. पोटात जरा कळ आलेली. मग वाकतच घरात गेली. आता मालू बऱ्यापैकी राहायची. स्वतःला खूप जपायची. दिवस वाढत होते आणि कमरेचा त्रास वाढत होता. पण मालू खुश होती. स्तन ताठ व्हायला लागले होती. मग आणखीनच आनंदाने फुगली होती. 15 दिवस वर झालेले आणि मालूचं शरीर जड झाल्यासारखं झालं होतं.
अधूनमधून पोटात कळा यायच्या आणि प्रत्येक कळा मालूला बाळाची चाहूल देऊन जायची. इकडे वामन तालुक्याच्या ठिकाणी गावच्या ठेकेदारासोबत दारूत मस्त होता. त्या दिवशी बाजारात उभा होता तोच समोरून रखू दिसली. कडेवर मुलगा आणि हात धरून एक मुलगी होती. हा जरा नशेत होता. तिच्याजवळ नशेतच गेला आणि म्हणाला, "अय फुलराणी, विसरली का मले? चल ना आज तुले मज्जा देतो. नवरा नाय दिसत वाटते, मग तर बरंच हाय. तसाही येडपट हाय तो. ठेव तुहे पोरं हिथं, चल त्या गोडामामधी." रखू जरा अवघडली. एकटीच मुलांना घेऊन बाजारात आली होती. क्षणभर समजलं नाही तिला. नंतर तो तिच्या अगदीच जवळ गेला आणि तिला ओढू लागला. आता रखू ओरडली, "ए मुर्द्या, हे असलं बायकोवर दाखव. पोरं जन्माला घाल आधी मग सांग मज्जा मला, आला मोठा." त्याला जोराने धक्का देत ती निघून गेली. तिच्या धक्क्याने पडलेला वामन भूतकाळात शिरला. रखूच्या आरोपानंतर त्याने शहरात जाऊन स्वतःची तपासणी करून घेतली होती आणि त्याला तो डॉक्टर आठवला. त्याने त्याला म्हटलेलं की तू हवी तेवढी मजा कर, पण बालपण तुझ्या वाटेला नाही. आणि तेव्हापासून त्या रिपोर्टला खोटं ठरवण्यासाठी वामनने काही बायकांना आणि मुलींना नादी लावून सोडलं होतं. प्रत्येक वेळेस बाया कोरड्या सुटायच्या. मग लफडं उघडीस येत नव्हतं. एवढ्या मोठ्या लफडेबाजाचं एक भलंमोठं लफडं त्याच्या आज मनातून बाहेर आलं होतं. पडलेला तो कसाबसा उठला आणि घराकडे निघाला. आज राहून राहून आई आठवत होती. आज मालूला 20 दिवस वर झाले होते आणि ती वामनने खूप खुश होती. दररोज वामनची वाट बघायची. आज ती परत सुंदर तयार झाली होती. म्हणाली, आज हे आले का दवाखान्यातून न्यायला सांगते बातमी सांगितल्यावर लय खुश व्हायले पाहिजे आता. स्वतःला आरशात न्याहाळत होतीच तर वामन घरात शिरला. काय वं, कोणासाठी नट्टापट्टा करत? पाणी आण माह्यासाठी. मालू लागलीच धावत गेली आणि पाणी घेऊन समोर उभी राहिली. उजव्या पायाचं बोट ती डाव्या पायाने दाबत म्हणाली. आवं, आता घरी दारू पिऊन येत जाऊ नका बरं. गर्भावर काय तो परिणाम होतो म्हणे. तेवढ्यात तिला परत गरगरल्यासारखं झालं. पाय खेचल्यासारखे झाले. समोर अंधारी आली आणि ती खाली पडली. जरा मनातून सुखावत होतीच, पण काळजीही होती तिला. तिचे शब्द तिला आणि तिला बघून वामन एकदम उठला. ए भवाने, काय नवीन लफडं? तुले काही पोरबीर होणार नाही मायाकडून. कुठं गेलतीस तुझं तोंड काळं कराले? का? आणि तो परत थांबून अजून जोराने बोलला, वाटचाल मले. गरम गरम जेवाले घालतस. आपल्या याराले आत. त्याने तिचे केस धरलेत. सांग कोणाचं हाय ते, माया मथे मारच नाय बिन माया घरातून. ओढत तिला घराच्या बाहेर काढलं त्याने. समोर चिंचेचं झाड होतं, अगदी त्याच्या खाली पडली मालू. वामन परत ओरडून रागात म्हणाला, माले पोर होऊच शकत नाय म्हणूनच एवढी लफडी केलीत पण कुठलंच लफडं बाहेर आलं नाय. बायकांची जात साली, पोरं होत नाय म्हणून सोडून दिलं तिनं मला. आणि मग छाती ठोकू लागला, मले सोडलं, नपुसक म्हणते मला ते मायबी मले नपुसक गेली. ये भवानी, तुला सहज सोडतच नाय माय, तू निघ माया घरातून. हे लफडं माया घरात नाय पायजेत. मालू खूप घाबरली होती. तिलाही काही कळत नव्हतं. भीतीने पोटात गोळा आला आणि धारा लागल्या. कधी त्या वाहून साडीतून बाहेर आल्या आणि तिचा कलंक मिटवून गेल्या. आज ती लाल झाली होती पण वांझपण मनातून मिटलं होतं तिचं. खूप ओरडून ओरडून नंतर हसली. चिंचेच्या झाडाला बिलगली. जोराने हलवून चिंचा पाडल्या आणि मनसोक्त खाल्ल्या. खरंतर मालू कधीच पोटोशी नव्हती. तिच्या नेहमीच्या आई होण्याच्या स्वप्नाने तिला ते सगळे आभास होत होते. आणि योगायोग असा की तिची पाळी या महिन्यातच लांबली होती. मग गावरान मालू काय समजणार? ती तर बाळाच्या आशेने स्युडो प्रेग्नन्सीने ग्रासली होती. पण आज तिला कळलं होतं आणि त्या स्वप्नांचा अर्थ गवसला होता. मोठा पुरस्कार देत ती उठली आणि वामनकडे वळली. वांझ मी नाय, तू हाय बंजार साला, नापीक. थू तुझ्यावर. तू निघ ह्या घरातून. घराची सफाई केली म्या. आईच्या खोलीची बिन केली. माया सासूने हे घर अन शेत माया नावावर लिहून ठेवलं हाय. तू निघ आणि तुये लफडे पण घेऊन जाय. आजपासून तुझा माया काईबीन संबंध नाय. अन ऐक, आतापरत म्या कोणालेबी गरम गरम जेवाले घातलं नाय पण आता घालीन. तू लफडं म्हणतंस ना, म्या त्या लफड्यातले जिंदगी करून दावीन. चल निघ. आणि तिने त्याला ओढत घराच्या बाहेर काढलं आणि दार लावून दिलं. आज तिचा कलंक मिटला होता. मी वांझ नाय असं म्हणत ती घरात एकटीच आनंदी होत होती. आज तिच्या मनाला मयूर नाचत होता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.